कोणतीही महिला असेल, म्हणजे ती गृहिणी असेल किंवा ती नोकरी करत असेल किंवा ती एखादं कुठला तरी पार्ट टाइमचा जॉब करत असेल, तरी तिला वाटते की एक बिझनेस स्टार्ट करू शकते का? बिलकुल ती आपला बिझनेस स्टार्ट करू शकते. म्हणजे की असं काहीतरी कलेक्शन जे बाराही महिने चालेल आणि त्याच्यात बेनिफिट तिला जास्त होणार आहे. नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे की प्रत्येक महिला आपला व्यवसाय स्टार्ट करू शकते, ते पण म्हणजे की जॉब सोबत सोबत ती एक व्यवसाय सुद्धा करू शकते का? बिलकुल करू शकते. अशाच काहीतरी तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. महिला असाल तर महिलेसाठी खूप खास व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कसं आहे ना, महिला घर पण सांभाळते आणि अदर दुसरे जर त्यांना काम सांगितलं ते सुद्धा ती करत असते. कारण महिला एक म्हणजे की म्हणतो ना एक पॉवर वुमेन असते, म्हणजे की तिच्यात सर्व शक्ती असतात, ती सर्व गोष्टी करायला एकदम म्हणजे इझी पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने करून टाकत असते. आता मी जसं तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही घरात काहीतरी काम करत आहात, म्हणजे चूल आणि मूल हे जरी सांभाळणं हे सुद्धा कठीण गोष्ट आहे. पण महिलांनो थोडं चूल आणि मूल पासून थोडं बाहेर या आणि आपला एक छोटासा व्यवसाय स्टार्ट करा. म्हणजे की या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड साड्या फक्त पंचेचाळीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळतात. पण पंचेचाळीसची साडी अशी असते की तुम्ही ती यूज नाही करू शकत, त्याच्यात तुम्ही डेकोरेशन साठी यूज करू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मग मॅडम साडी कुठली घेऊ शकतो की ज्याच्याने आमचा व्यवसाय स्टार्ट होईल, तर त्याच्याने तुमचा व्यवसाय स्टार्ट होणारी साडी असणार आहे ती फक्त नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये प्रिंटेड साडीचं अशा पद्धतीने कलेक्शन मिळत असतं, ज्यामध्ये तुम्ही पूर्ण बंच चेक करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रिंट आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे सर्व तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहे. यामध्ये तुमचा खूप मोठा फायदा होत असतो. कसा की तुम्ही नव्याण्णव रुपयाचं हे बंच, एक बंच नव्याण्णव रुपयाचं नाही, एक साडी तुम्हाला नव्याण्णव रुपयाची मिळणार आहे. मग ह्या सर्व साड्या तुम्हाला पर पीस नव्याण्णव रुपयाची असणार आहे. जसं प्रिंट चेंज झाली, कलर चेंज झाला, तर तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये या ठिकाणातून तुम्ही घेऊन गेल्यानंतर पुढच्या कस्टमरला तुम्ही सेल करू शकता. याच्यात तुमचा फायदा आहे. आणि दुसरा प्लस पॉइंट असं असणार आहे, जर तुम्ही एखाद्या बाजारपेठमध्ये जर आपलं दुकान टाकलं एक छोटंसं, आपण म्हणतो ना की रोडाच्या साईडला जरी आपण असं दुकान मांडून ठेवलं तर त्या ठिकाणी सुद्धा हा व्यवसाय खूप पळतो. कारण की काय असतं ना, फिक्स रेट असतात, म्हणून महिला विचार नाही करत की अगं बाई दीडशेची साडी आहे किंवा दोनशेची साडी आहे तर घ्यायला काय हरकत आहे. डेली यूज साठी पाचशेची साडी महिला कधीच यूज नाही करत, तिला फक्त दीडशे दोनशे लास्ट साडेतीनशे रुपयाच्या प्राइसच्या रेंज मध्ये ती साडी यूज करत असते. त्याच पद्धतीने आपण प्रिंटेड मध्ये अजून एक कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि सुंदर रेनियल मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि Ajmera Fashion तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या मटेरियल मध्ये साड्यांचे प्रकार देतं.
प्रिंटेड साडी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कॅटलॉग साडी आहे. त्यानंतर तुम्ही म्हणाल की आता श्रावण महिना जवळजवळ स्टार्ट झालेला आहे, तर मोस्टली श्रावण महिन्यात महिला काय करतात, बांधणीचं सुद्धा कॉन्सेप्ट जास्त यूज करत असतात. आणि कसं असतं ना, जर दुकान असलं तर दुकानात आपल्याला कस्टमर वाईज म्हणजे कस्टमरची जशी डिमांड असेल त्या हिशोबाने आपल्याला सर्व कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ऑफकोर्स आपल्याला ठेवणं खूप गरजेचं ते बरोबर आहे, कारण जर कस्टमर आला, कस्टमरांनी डिमांड केली की आम्हाला या पद्धतीने कलेक्शन हवं, तर तुम्ही कलेक्शन त्यांना दिलंच पाहिजे. हे बघू शकता पुढचंही कलेक्शन खूप सुंदर आहे, एकदम मस्त लाइनिंग तुम्ही बघू शकता खूप सुंदर. अजमेरा फॅशन तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट आणि वेगवेगळे कलेक्शन या ठिकाणी अशाच पद्धतीने तुम्हाला देत असं. जर तुमच्या एरियामध्ये प्रॉपर असे कलेक्शन चालत असेल, तुम्ही म्हणाल की आमच्या नाईन्टी नाईन पर्सेंट कस्टमरांची हीच डिमांड आहे की याच पद्धतीने प्रिंट चालेल किंवा त्या पद्धतीने कलर कॉम्बिनेशन चालेल, तर तुम्ही इथे आल्यानंतर तीच डिमांड पूर्ण करू शकता. सुरतमध्ये पूर्ण फिरून घ्या, तुम्हाला कुठलंच मार्केटवालं जे आहे ते तुमची इच्छा पूर्ण नाही करणार जे अजमेरा फॅशन करत असतं. इथे तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक कलेक्शन आणि एकापेक्षा एक व्हरायटीज एका छताखाली मिळत असते. प्रिंटेड साड्या असो किंवा काठापदराच्या साड्या असो, टोटल कलेक्शन साड्यांची आपल्याला एका छताखाली मिळतात. बिलकुल वाट नका बघू. तुम्ही जर एक महिला असाल, गृहिणी असाल, जसं तुम्ही जॉब करत असाल, काही हरकत नाही, छोटा व्यवसाय स्टार्ट करा फक्त पंचवीस हजारात. नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला, घरी बसल्या सुद्धा तुम्ही मागू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ थोडा महत्वाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.